पुन्हा मग बघायला आम्ही गेलो. सुरुवातीला आम्ही एवढं फोनवर बोलायचो करायचो, पण पूजाचा चेहरा म्या स्पष्ट आणि असा जवळ अजून बघितला नव्हता.
तर बघायच्या आधी, बघायला जायच्या आधी फोनवर बोलवलं, त्याच्यामुळं मी म्हटलं मी कॉलेजमध्ये आहे म्हटलं इथं कुर्डवाडीत. मग ते म्हटलं येतो मी, बरं म्हटलं. मग ते आलं होतं. आणि पहिलं कसं इष्ट्याचं आम्हाला लई टेन्शन असायचं, काय का असं ना जेव्हा जरी असलं तर इष्टी आली म्हटलं की दूध दूध पळत जावं लागायचं इष्टीकडे, कारण परत इष्टी लई उशिरानं. मग पहिल्या त्याला पहिली भेट काय त्याला बस स्टॉपवर झाली. तर मी स्कार्फ बांधायला असा सगळा स्टोल पूर्ण. आणि कार्यक्रमाच्या वेळेस कशी होती माझी तब्येत चांगली होती, जाडजूड होती. आणि <clears throat> मग ती त्याच भरमात जशी होती तशीच आहे. आणि परत कॉलेजला जाऊन जरा खराब झाली होती मी. आणि मी तिकडं चालत होते, ते मोबाईल होता माझ्याकडे, तोंडाला पूर्ण बांधलेलं. आणि ती असं मेडिकल आहे तिथं कुर्डवाडीच्या साईडला, तिथं बसले होते त्यांचा मित्र आणि ते. मग ते माझ्या पुढे एक पोरगी होती, ती चांगली जाडजूड होती. आणि तिचं त्यांचं ध्यान त्या पोरीवरच होतं आणि मी त्या पोरीच्या मागं. आता हे मला दिसलं, मला लांबनच केसावरनं ओळखाय ते आलं बरं का. आणि तेव्हा पहिल्यांदा बघितलं मी 2 वर्षात
आमचा फोन चालू आहे, मी विचारायचं कुठं आहे, तर ती म्हणायची ह्या बाकड्यावर आहे. तर तोंडाला बांधलेलं एक पोरगी होती, असली रपक्याची रपक्या लय. शपथ म्हणलं का पूजा लय सुधारली 2 वर्षात कार्यक्रमापासून, लय रपाट्या झाली.
लई सुधारली.
म्हणलं काय काय असं नसू द्या.
आणि मग मी त्यांच्याकडे बघायचे आणि ती दुसऱ्या पोरीकडे बघायची. मग परत तोंडाचं सोडल्यावर मग त्यांना कळलं. त्यांना काय वाटलं जाडजूड आहे म्हणल्यावर हीच असेल. मग तेवढ्याच बी तोंडाचं असं सोडलं तोपर्यंत इष्टी येऊन उभा राहिली. जसं ठेवते म्हणलं कट केला आणि गेली इष्टीत, काय तेव्हा बघितलं नाही ना काय नाही झालं तेवढंच. मग त्याच्यावर लगे पाहुणच घेऊन आलं ते 1-2 दिवसांनी.
हां, आणि पाहुणं घेऊन आम्ही गेलो, मी आई नानाला वगैरे घेऊन, होय बघायला नवरीला.
लय माणसं घेऊन आलं बरं.
मग झालं, बघितली, आवडली, सगळ्यांना आवडली.
यांचा नाद होता काय सुपारी बी फोडून घ्यायची,
हा, सुपारी बी फोडायचा ना आता,
म्हणजे पूर्ण तयारीतच माणसं घेऊन आले होते.
तयारीतच आलतो आम्ही. आणि मग तवा मग ती नाही का बाय गेल्यावर पोरीच्या वटी भरते ते, त्यावेळेस पूजाला मी किती दिलं तर पैसे तवा तुला,
50 रुपये दिले तर 50 रुपये.
तवा अगं त्या सकाळी ती 50 म्हणजे 500 येतं आताचं, गेल्या 8-9 वर्षापूर्वीचं 500 रुपये येतं.
होय
आणि ते अजून नोट खर्चली नाही ना, चेंगट आहे त्याच्यावर माझं नाव टाकून ठेवलं आहे अजून वॉलेटमध्ये.
50 रुपये दिले होते. त्याच्यावर यम करून ठेवले मी पुरून.
आणि मग झालं बघाबघी वगैरे झाली आमची.
मग सुपारी फोडायचा ना तेव्हा माणसं लय म्हणायला लागली, इतकी गडबड करते, नाही नाही आताच नाही आताच नाही, येतो की आम्ही तिकडं घरदार बघू द्या आम्हाला तुमचं असं म्हणली. मग कसं तरी आपलं ते करून गेली पाहुणे बघून.
हां, म्हणजे आता म्हणले सुपारी फोडायचं तर तिकडं घर बघायला आल्यावर तुमचं आपण सुपारी फोडू.
असं नियोजन ठरलं पुढचं. तर मग ती पण दिवस पुढचा बी ठरला. ते काय 8-10 दिवस गेलं, सोमवार झाला. आम्ही बघाय बी गेलतो सोमवारीच, त्याच्या पुढच्या सोमवारी ही इकडं बघायला आली. त्यावेळेस बघायला कोण कोण आलं तर माझा करकमचा साडू, मिहुनी, पुन्हा अजून हिचा चुलता अण्णा, पुन्हा भाऊ, आई, अजून कोण कोण आलं का
काय माहीत नाही मला, तेवढेच तेवढेच आलते,
आठवत नाही का तुला? हां, अजून होती दोघं तिघं कोणीतरी.
कोणतरी चुलता ते असतेला.
मग त्या टायमाला आमच्या इकडं असं सिच्युएशन होतं, एवढा पाण्याचा आमच्या इकडं तुरुंकाळ होता त्या टायमाला. पाणी म्हणजे आमच्या गावातलं भूताष्ट्यातलं एकमेव एकच आड होता आणि त्या आडावरनं अख्खं गाव पाणी शेंदून नेत होतं. अख्खं गाव तिथनंच पाणी न्यायचं आणि इतकी टंचाई असायची पाण्याची. आणि इतकं म्हणजे असं मोकळं रान नुसतं रका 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 करायचं. उन्हाळ्याचं म्हणजे असं दिवस होतं, ती सुरुवातच होती उन्हाळ्याची त्यावेळेस. आणि आलेली पाहुण्यांना काही दम निघा ना.
आणि त्याच्यात घर आमचं कसलं
घराचं जर सांगायचं म्हणलं तुम्हाला तर लय डेंजर काम होतं आमच्या घराचं. घर कसं होतं माहिती आहे का? आता पलीकडला माझा एक मधवा भाऊ राहतो का, त्याची खोली आहे बघा, एक 15 बाय 12ची. तर त्यानं बांधकाम आधी केलं होतं सगळ्याच्या आधी. आई नाना आम्ही इकडंच राहत होतो जुन्या घरी. तर ती घर का तर त्याला खाली कोबा केला होता, म्हणून इतकं अप्रूप वाटायचं. कोण माणसं आली की पळपळूच तिकडं न्यायचो आम्ही माणसं.
पाहुणे, चांगलं घर आहे
हां, का तर लय भारी वाटायचं तेव्हा. प्लास्टर केलेलं आहे त्या घराला, खाली कोबा आहे, एक 10 बाय 15ची खोली होती. आणि आमचं घर, आमचं सारवानाचं घर खोजी. थोरल्या भावाच्या लग्नात कपाट आलेलं होतं. परिस्थिती तुम्हाला सांगतो, कपाट <laughs> आम्ही खडा केलता घरात, झोपून नेलं खाली असा एवढा 2 फूट खाली खडा केलता आणि गरदाड करून ते खाली कपाट ठेवलं होतं.
पुरलं.
कपाट किती असं साधारण एक 5.5-6 फुटाचं असतं,
म्हणजे कपाट सुद्धा घरात बसत नव्हतं तेवढी उंची म्हणायची,
6 फुटाचं बरोबर. हां, म्हणजे कपाट बसत नव्हतं, त्याला खांदावं लागत होतं. एवढं घर आमचं खुजी, असं डोक्याला थोडंच कमी लागायचंच डोक्याला.
दगडा मातीचं.
दगडा मातीचं घर होतं. आणि त्याच्यात मग बघायला आलेली घरी स्वयंपाक वगैरे केलेला होता. आणि हां, चपाती बटाटं वांगं खायला केलं तर मस्तपैकी.
आता त्याच्यात सगळ्यांचा विरोध होता,
अशा झळ्या लागायच्या, वारं सुटायचं, कावदान राडा कागद उड काय हो व्हायचं. आणि मग तिथं आल्यानंतर सगळ्याच्याच मनात कळाकळा करायला लागलं.
असल्यात पोरगी राहील का?
हां, एवढी शिकली पूजा, 12वी सायन्सला होती, पोरगी राहील का इथं, असा सगळ्याला प्रश्न पडला होता. तर मग झाली चर्चा ही. तर मग आता सगळ्यांनी भाऊला नेलं साईडला, पूजाच्या वल्लाला. तुला कळतं का म्हणली पोरगी द्यायला लागला इथं काय यांच्यात.
काय आहे का? पण काय नव्हतं बरं का, घरदार नव्हतं, सत्य परिस्थिती होती. प्रत्येकाला जे त्याच्या लेकीची काळजी असते, ज्याची त्याची वड असते, का तर लेकीचं चांगलं हो, लेकीचं तिचा संसार प्रपंच कसा चांगला असावा, थाटामाटाचा असावा, असं प्रत्येकाला वाटतं. पण असं झालं, साईडला गेली, बोलणं झालं. पण एक राजा माणूस त्याच्यात, पूजाचा पप्पा, मी तुम्हाला दाखवीन बरं का, दाखवणार आहे मी तुम्हाला तिथं जाऊन, किंवा तुम्ही बघितलंय बी त्यांना. तर त्यांचा ठाम निर्णय होता, काय जरी झालं तर चालेल, पण पोरगी ह्यांनाच देणार मी. एवढा माणूस धाडशी, अशी धाडशी माणसं कमी येते बघा, खरंच कमी येते माणसं. तर मग आता काय म्हणली बापाच्या माझं आमचं काय बाबा, फोडा सुपारी तुमची तुम्ही बघा, आम्ही आलतो संग बसू जाऊ.
जेवाय बसताना मी खोतत
हां, मग असा झाला विषय. आता सुपारी फोडायची, तर मग आमच्यातले बी काही वरिष्ठ चार माणसं असते, त्यांना बी गोळा केलं होतं. पण आमचं यायच्या आधी चर्चा झालेली होती भाऊची, आमच्या नानाची, की बाबा आमची बी काही परिस्थिती नाही, पण आपण सुपारी फोडायच्या आधी काही वैयक्तिक गोष्टी बाहेर बसूनच बोलायच्या असते त्या, माणसात बोलण्यापेक्षा. का तर माणसात बोलल्यावरती लांब जातं, तोटातोटी होती. पण अगोदर जर गोष्टी बोलल्या तर काहीतरी सौम्य होतं, जवळ माणूस येतं. म्हणून आधी चर्चा झाली आमची की बाबा भाऊ म्हणलं हुंड्या गोंड्याचं काय माझ्याच्यानं व्हायचं नाही. आम्ही म्हणलं आम्हाला बी काय त्याची आशा नाही, आम्हाला नवरीन ही नारळ द्या.
मी ना
<laughs> हां, नवरी नारळ, असं आमची आधी चर्चा झाली. पण चार माणसं आलेली का नाही ठरवायला, लग्न जमवायला, त्यांच्या कानावर काय आम्ही ही गोष्टी घातलीच नव्हती. असा झालता विषय. चटई हातरली, बैठक बसली. आता बैठक झाल्यानंतर जेवण करायची होती. मग झाली की चर्चा सुरू. बोला म्हणली, चला सुपारी फोडायची बोला. तर आमच्यातले एक जण वरिष्ठ माणूस होतं, ती म्हणलं 50,000 रुपये हुंडा, एक तोळा. <laughs> मी मागं बसलोय सगळ्याच्या, असा धुकड मुकुड धुकड मुकुड धुकड मुकुड धुकड मुकुड.
50,000 रुपये होणार.
आमचा फोन चालूच होता तवा, खिशात मोबाईल होता माझा. म्हणलं चाललंय अगं आता कसं होतंय काय माहिती. पण त्यांना आम्ही बोललोच नव्हतो आधी असं असं तसं तसं, किंवा हुंड्याची काय आपली अपेक्षा नाही. हुंडा घेऊन ये बरं का, हुंडा घेऊन येईन, हुंडा देऊन बी काय देणं, हुंडा देणं म्हणजे गुन्हाच आहे आता ही. तरी बी कुठं कुठं चालतंय आता वरदक्षिणा म्हणून, आहे का नाही. तर मग काय झालं, बोलणं चालू झालं. आमच्यातला माणूस एक म्हणलं 50,000 रुपये द्या, एक तोळा द्या. चुकीचं झालं की भाऊ, अरे बापरे म्हणलं, ही काय भानगड आहे. <laughs> तर मग म्हणलं आमच्यानं काय नाही बाबा देणं व्हायचं बाबा म्हणलं. अहं. एवढं दोन शब्द झाले की उठूनच चालली सगळी. मी घाबरून बसलो एक जागी. अवतार म्हणलं काय भानगड झाली. तर काय नाही काय नाही, आम्ही आपलं घर बघायला आलतो, बघू सुपारीचं पुन्हा, अशी म्हणायला लागली. आणि मग जी बोलणार होतं का त्याला साईडला घेतलं. अहो आमचं आधी बोलणं झालंय की हुंडा गोंडा काय सुद्धा घ्यायचं नाही, रेत मारूक तेवढं आपण एकमेकाला करायचं असं ठरलंय. मग ती म्हणली तुम्ही आम्हाला आधी सांगायचं असते त्या गोष्टी. मग पुन्हा बोलवलं, हे या इकडे या. पण ती माणस हिच्या अन्नाच्या म्हणजे चुलत्याच्या मनात असं हे झालेलं आधीच पटलेलं नव्हतं आणि शब्द टाकलेलं, मग तर त्यांना हीच गावलं, म्हणजे मोकाच गावला. आता काय नाही, चला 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 करायची, चला आपण आलतो बघायला, चला आपण आलतो घर बघाय म्हणून निघाली की. आणि हिचा मेहुणा थोरला काय राव हे काय ह्यांच्यापाशी डायरेक्ट राव आमच्यापाशी असं झालं तसं झालं, आम्हाला म्हणायला लागलं आमचं ही कलेक्टर आहे, आमचं ती आहे, आमचं कोण आहे, आमचं हे आहे कोण. त्यावेळेस आमची परिस्थिती एकदम नाजूक हालाकीची होती, एकदम म्हणजे गरीब, म्हणजे आता बी काय असं श्रीमंत नाही आम्ही, पण जेव्हा आणावं तेव्हाच खावं अशी परिस्थिती होती. मग ते जमवाय बसलेला माणूस म्हणलं काय लय काय हुंडा, पोरगं कलाकार आहे, चार खेड्यात नाव आहे पोराचं, आम काय तम काय असं पैसे आणताय तसं गोष्टी होत्या त्या, एवढं मानधन देते ती, बर असं द्या म्हणले. पण ह्यांचं आधी बोलणं झालेलं असल्यामुळं काय करायचं, नवरी नारळ देशील काय असेल ते रेत मारू आणि लग्न पोराकडं म्हणजे आमच्याकडं लग्न, फोडा सुपारी. आता ती फांगलेली पळालेली ना ती की जवळ लवकर. माझा चला की पाहुणं, चला की पाहुणं, मेळ घालाय, चला की ह्याला आण त्याला आण, गोळा करायला आणून ठेवला, दगड आणून ठेवला, सुपारी आणल्या, पानं ही आणली बाबा. आता सुपारी फोडायची ठरलं. कसं ठरलं, नवरी नारळ देणे, लग्न मुलाकड, फोडा सुपारी, फोडायची का हिचं <laughs> आता चांगला आहे त्या साडू सगळंच मला थोरला साडू माझा म्हणजे हिचं दाजी थोरलं लांब तिकडं पटांगणावर दोन काश्यावर, या की सुपारी फोडायची, फोडा तुमची तुम्ही फोडा, आपल्याला काय सांगणार का, <laughs> जवळच आलं नाही तर. जी गेलेली होती ती लांब लांबच थांबलेली होती. मग भाऊ तिथं बसलेलं होतं, पूजाचं वडील. चला म्हणलं सुपारी मी फोडू का, मामानं फोडायची असते सुपारी. तर मग तिथलाच आमच्यातला एक मामा केला, बसवलं, टोपी टावेल दिली आणि सुपारी फोडली, टाळ्या वाजवल्या. तेव्हा भावाला आनंद झाला, मन में लड्डू फुटा भावच्या पुन्हा माझ्या माझ्या बरं का.
म्हणजे तुमचं त्यांना भाऊ म्हणते त्यांच्या भाऊ.
<laughs> हा मग तेव्हा खुश झालं मी, असा जीवात जीव आला, शांत झालं, ओके म्हणलं. टाळ्या वाजायला मी बी सुपाऱ्या फुटल्यावर नवरदेव टाळ्या वाजवतो कधी <laughs> का, तर ही चितार कमवायचं नव्हतं.
ही चितार पाहिजे होतं आपल्याला. हां मग असू द्या. झाली सुपारी वगैरे फुटली आमची. तिथनं आता जेवायचा प्रोग्राम, चला जेवायला. मी आपलं पतळ्यान काय आण, कुठं जेवायचं, इकडे जेव की घरी, नव्या घरी. हां बापरावच्यात म्हणजे आमच्या भावाच्या इथं पलीकडं आमचं सारवणाचं घर होतं, त्याच्यामुळे जास्त करून तिकडं नेलंच नाही कोणाला. आणि मग जेवाय वाढायला, पण जी काही लोकं नाराज होती ती नाराज होऊनच नाही जेवाय नको आता उशीर झालाय आम्हाला <laughs> आम्ही जातो म्हणायची, जेवाय नको, अहो एवढा स्वयंपाक केलाय काय केलाय. पण ही गोष्ट आमच्या लग्नाची कोणाकोणाच्या मनात येते माहिती आहे का? आता हिच्या बहिणीपैकी सगळ्या टोटल बहिणी सगळ्यांना वाटायचं आम्हाला ही दाजी पाहिजे, तर हीच दाजी आम्हाला पाहिजे, तर गुजरीचं म्हणजे पूजाचं, पूजाला गुजरी म्हणते ती.
आणि सगळ्यात पहिल्यांदा ह्यांनी फोन मी फोन केलेला का ह्यांचा फोन येतो, ही गोष्ट फक्त माझ्या मोठ्या बहिणीला म्हणजे माझ्या आधीच्या बहिणीला फक्त माहिती होती. मी तिला सगळं सांगितलं आधी, असं असं झालंय.
हां आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये मी त्यांना बोललो होता माझ्या मेहुणीला 2 नंबरच्या की तुम्ही काय बी करा पण आमचं एवढं लग्नाचं बघा, काय बी करा तुम्ही.
मग आई आमची म्हणजे माझी बहीण तायडी बी म्हणली,
<laughs> त्यांनी बी सांगितलं होतं. मग पूजेच्या आई वडिलांना सगळ्याला माहिती पडलं होतं आम्ही बोलतोय चोरून <laughs> लग्नाच्या आधी. मग झाल्या गोष्टी मग कळल्या. आता ही सुपारी ही फुटली. मग साडू थोरलं आमचं चाललं निघालं, म्हणलं मला काय संध्याकाळचं दिसत नाही, अंधार पडायला लागलाय, आम्ही आपलं जातो, जेवाय नको काय नको. का तर त्यांना ह्या गोष्टीमुळे जे किंचित एक सेकंदसुद्धा पटलेलं नव्हत्या, आवडलं नव्हतं. पुन्हा मग फोन गेलं माझ्या चुलत साडूला फोन गेलं, पुन्हा माझ्या 2 नंबरच्या साडूला फोन गेलं की बाबा पूजा 3 नंबरचे 5 जणी बहिणी आहेत त्या, माझा तिसरा नंबर आहे. तर आधीच्या साडूला फोन गेलं, या माता म्हाताऱ्याने याडेपणा केला आहे, पोतराजाला पोरगी दिली या, बघा तुमची तुम्ही, आम्ही लग्नाला येत नाही काय नाही, तुम्ही कसं करायचं तसं करा, आम्हाला काय घेणं देणं नाही, कसं करायचं तसं करा. झाला विषय. आता म्हणलं गंभीर वातावरण झालं, त्यांचं बी काही चुकीचं नाही. आता बघणार आहे ती <laughs> म्हणते पाहुणा आम्हाला काय म्हणते ते, पण खऱ्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या आयुष्यात ते खऱ्या सांगितल्या पाहिजे त्या, आता लय भारी आहे ती. तर झालं मग सुपारी फोडली, जेवणारी जेवली, <laughs> रुसून जाणारी रुसून गेली. <laughs> झालं. तारीख धरली 20 मार्च तारीख धरली, परवा दिवशी लग्न झाले आमचे. मग तारीख वगैरे ठरली. मग आता
तरीसुद्धा आईला म्हणजे जशी लोकं बोलतात तशी आई घाबरून गेल्यासारखेच होते. पण ह्याच्यात माझा आणि पप्पाचा एकच ठामच निर्णय होता. पप्पा म्हणलं साक्षात ब्रह्मदेव जरी आला खाली आणि हे पुरीसोबत ह्याचं लग्न करू नका, त्याला पोरगी देऊ नका म्हणलं तरी मी पोराला त्या पोरगी देणारच, बाकीचं काय नाही म्हणलं. माणुसकीची माणसं असली म्हणजे बास, घरंदार कधी बी होत असतंय असं पप्पा म्हणायचं. पण आमची आई काय जसं जावं बोलतेलं, जसं कोण माणसं म्हणतेली, शेजारी पाजारी बी म्हणायची पुरीचं वाटोळं करायला लागला होतं मी, पुरीला पत्राजाला द्यायला लागलो, तेव्हा मग आमच्या आईचं लई तोंड कसं तरी <laughs> व्हायचं.
म्हणजे परिवर्तन झालं होतं पुन्हा लग्न जमल्यावर सुद्धा.
आईला बी वाटायचं सगळे अशी म्हणते ती, भाऊला आई म्हणायची नका देऊ पोरगी अहो, व्हायच्या आधीच बघा.
म्हणजे आणि म्हणजे सारखं विचारायची, म्हणजे तिचं म्हणणं कसं की परत जर लग्न झालं आणि पोरगीच नग म्हणली तर कसं करायचं, मग त्याच्यामुळं आई बी सारखं विचारायची. <clears throat> मग परत तारीख फिरीख धरली होती. मग त्यांच्याच एका मित्राचं लग्न होतं आमच्या लग्नाच्या 5-6 दिवस अगोदरच. आणि आधीच माझी बहीण ती कार्यक्रम नातं जोडल्यामुळं लग्न जमल्यामुळं माझी बहीण ती जाऊन आली होती तिकडं त्यांच्या घरी.
म्हणजे घरी एक कार्यक्रम होता आपल्या, तर त्यावेळेस आलती, म्हणजे आरती आलती इकडं.
हां
तेव्हा आरती येऊन गेल्यावर आरतीला म्हणली काय अगं घर केवढंच आहे आणि काय आमकन कसं व्हायचं. पण बिचारीच्या असं टचकी मस्त थोडं सुद्धा असं म्हणजे किंचित वातावरण हल्लं नाही त्याचं किंवा मन परिवर्तन झालं नाही. घरच्याने आईनं हे बघितलं, म्हणायची आई पूजाची की अहो नक कसं पोरगी एवढी शिकलेली आहे, चांगली पोरगी आहे, कसं हवं द्यायला लागलाय. भाऊच्या मनात आणि पूजेच्या मनात, पूजा हातपाय खडून रडायची अशी, नाही मला तीच पाहिजे नवरा.
मग <laughs> मग <laughs> मग
<laughs> आणि मग भाऊ म्हणलं काय का असं ना, साक्षात ब्रह्मदेव महेश तिन्ही देव जर आलं खाली तर मी माझं काय उंच दिलेला दिला, मी त्यांना काय होईल मरल तरल काय असेल ती मी त्यांना पोरगी दिलेली दिली.
एकदा शब्द दिलेला दिला.
तारीख धरली. आता मग लग्नाला कोण कोण यायचं,
आणि त्याच्या आधीच काय झालं, माझा बड्डेच होता. आयुष्यात पहिल्यांदा बड्डे केला जन्मल्यापासून, कधी केला नव्हता बड्डे, म्हणजे काय ते बी माहीत नव्हतं कसा करायचं काय. मग लग्न जमले असल्यामुळं परत सुपारी ती फोडल्यामुळं मी आईला विचारलं की आई ती म्हटलं कधी बड्डे आहे, नुसता चालता जवळच मग बड्डे असं सांगितलं. म्हटलं करू आपण बड्डे. मग तेव्हा ट्युशन पण चालू होतं 12वीचं, मग रविवारचा दिवस.
म्हणजे जानेवारीचा महिना आणि आमचं मार्चची तारीख धरलेली,
आणि मग परत आम्ही त्यांनी केक ते आणला, माझं ट्युशन सुटलं. मग त्यांनी तिकडे एक रान होतं बायपासला आहे बघा तिथं, ते आता जाता येता कधी जायचं म्हटलं की ते लिंबाचं झाड बघितलं की लगे आठवतं. मग त्याच्या झाडाखाली बसलो आम्ही दोघंजणं, केक फेक कापला, त्यांनी मला चारला, मी त्यांना चारला. माझं सगळं ध्यान इथं सोडून सगळं ध्यान इष्टीकडंच होतं, इष्टी मला भेटते का नाही परत जायला.
इष्टी जाईल.
मग त्यांनी लगे का चारला केक ठेवला, लगे राहिलेला ठेवला सॅकमध्ये, मला सोडलं तिथं स्टँडवर. आता वाट बघतो इष्ट्या यायचं काय नावच घ्या ना, इष्टी बी ये ना. मग त्यांनी मला घालवलं तिथं शेवटी पिंपळनेरात नेऊन सोडलं दुकानापाशी, घरी नाही तर आलं.
पण घरी काय गेलो नाही बरं का, धाडस नाही झालं घरी जायचं
मग सांगितलं असं आईला विचारूनच, म्हणजे आईला सांगूनच मी ते थांबले होते.
की बड्डेला जाऊ का म्हणून आईला विचारत होती ना आधी,
आणि मग केक ते दिला. मग पुरीला सांगितलं की असं असं बड्डे केलाय, मग खाल्ला पुरीने केक. ती माझा पहिला बड्डे, 18 वर्षाची झाली तरी माझा पहिला बड्डे होता, 18व्या वर्षाचा.
नवऱ्यानं केलेला,
हां हां, तेव्हापासून बड्डे चालू झाला माझा.
आणि तेव्हापासूनच बड्डे चालू झाला. <laughs>
म्हणजे आता 9 वर्षाची आहे, 9-10 वर्षाची. आणि मग बड्डे ती झाल्यावर <clears throat> लग्नाची ती तारीख ती धरली होती आधीच.
फेब्रुवारीमध्ये आमच्या शेजारी एक लग्न होतं आणि इकडं पूजेच्या इकडं बी पत्रिका वगैरे दिली ते आमच्या भावकीतलं लग्न असल्यामुळं. तर मग लग्नाला पहिल्यांदाच येणार होती नवरीच, स्वतः येणार होती इकडं लग्नाला.
मी स्वतः, मी पप्पाच.
हां, दोघं जण आलते लग्नाला.
हां, तर पहिल्यांदा मी प्रवास तिकडं वाट धरली माझ्या सासरची बरं का. स्टँडवर थांबलो कुर्डवाडीत, इष्ट्या बी नव्हत्या. भया म्हणलं किती अर्धा एक दीड तास तर थांबलो होतो आम्ही इष्टीची वाट बघत, पण काही इष्टीची ना.
इष्टीचं नाव
म्हणलं बाया लईच अडचण दिसते काय की. बसलो कशी तरी आली इष्टी. हे काय नाचायच्या त्याच्यात राड्यात असेल तिकडे वरदवा निघला होता, आम्ही निम्म्या वाटत आलो होतो. आणि मग <clears throat> परत गेलो घरी चालत, ते बी सगळं कडनं <clears throat> तेच होतं, माळ रानच होतं घर. म्हणलं बाय कुठं हाय कुठं हाय. चालत गेल्यावर गेलो घरी, बघितलं घर. तिनं माझ्या बहिणीनं आधीच काय सांगितलं होतं, आता तू चालली लग्नाला तिथं कपाट बघ की कसं ठेवलंय, <laughs> म्हणजे पुरून ठेवलंय ते मला सांगितलं होतं. म्हणली गेल्यावर बघ की कपाट कसं ठेवलंय. मी म्हणलं कसं ठेवलंय? म्हणलं नाही नाही तू गेल्यावर तुझ्या डोळ्यानं बघ की कसं ठेवलंय. बरं म्हणलं. मग मी गेले घरात, खाट होती एक एवढा एवढा TV, पहिल्यांदा छोटं छोटं TV होती, तसली TV होती. कडेला मेंढरं शिंबडी ती केली होती, बांधलेली होती, जाळी होती ती शिंबडी मेंढरं.
मेंढर होते आमच्यात,
ती मेंढरं काय करायची, माणसं बघितली करायची.
जवळ माणूस आल्यावर करायची,
आणि एकतर तसल्या गोष्टीची मला लय खिसून यायची. मग बारकं घर होतं, बघितलं इकडं तिकडं <clears throat> गेले, त्यांनी पाणी फिनी दिलं. मग सासूबाईनं काय नाश्त्याला फिस्ट्याला केलं, बसले घरात जाऊन खाटावर. असं टीव्हीकडं बघितलं. आता आमच्यात काय TV नाही, पण भावाच्यात मोठी TV, ती बघून बघून सवय एकदा झाली की झाली. मग ती एवढी एवढीशी TV बघितली की माझी लागली आकाळा दुखायला. मग ते तिकडं <laughs> तोंड होतं ते फिरवून पाठ मी तिकडं बसले की माझ्याकडं माझं ध्यान गेलं त्या कपाटाकडं. बहीण म्हणली ती कपाट बघ कसं बघितलं तर त्यांनी कोब्यात कोब्यात ती करून ठेवलं होतं, पुरून ठेवलं होतं. म्हणलं बाया कपाट बघ कसं ठेवलंय. मग ते परत झालं आमचं बोलणं फिरणं झालं, लग्न फिग्न मस्त झाली. जेवायला आम्ही एकाच पंतरवाळी जेवण फिवण केलं बरं का घरात.
म्हणजे घरी जेवण आणलं होतं.
हां,
आणि मंडळी माझ्या फॅमिलीला सांगायचं, आताच्या पोरी कशा आहेत त्या, मला कोणाला नावं ठेवायचं नाही त्या बरं का, किंवा कोणाला काय म्हणायचं नाही. पण पूजा अशी एकमेव पोरगी आहे की घरी आल्यानंतर आता प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरी बंगलाच असावा, शेतीबाडी असावी, असं असावं प्रत्येकाला वाटतं. पण पूजा अशी एक मुलगी आहे की ती पहिल्यांदा घरी आलती लग्नाच्या आधी, तेव्हा तिनं घर बघितलं होतं, ती सारवायचं घर होतं, पत्र्याचं शेड होतं पुढं. पण पूजाला असं कधी वाटलं नाही किंवा तिथनं गेल्यापासून घर नाही एखाद्याचं मन बदलतं, मला नको बाया घर नाही काय नाही, असं मन बदलतं एखादीचं. पण तिच्या मनात थोडं सुद्धा म्हणजे चेहऱ्याकडे तिच्या बघत होतो, असं तीळ मात्र चेहरा उतरलेला नव्हता तिचा, एकदम स्माईलच होती तिच्या चेहऱ्यावर, काहीच वाटत नव्हतं तिला कसलंच. तिच्या घरी फरशा स्टाईल फरशाचं घर होतं तिचं आणि आमचं सारवायचं होतं. ह्या ठिकाणी आलेली पोरगी पण हसत होती.
तिला दुःख कुठल्याच गोष्टीचं नव्हतं. हसत जेवली वगैरे, बोलणं झालं. मग तिथनं निघून गेले, मग ती गेली. मग तिला विचारलं कसं वाटलं ग घर आमचं? <laughs> ती म्हणले मला घराशी काहीच घेणं देणं नाही, मला फक्त तुमच्याशी घेणं देणं. आणि अशा
आणि मला कधी अपेक्षाच नव्हत्या.
अशा मोठ्या मनाची माणसं लय कमी आहेत.
ते म्हणते ते का लय पुरींची अपेक्षा, तसली माझी कसलीच अपेक्षा नव्हती की मला घर असावं, मोठं बंगला असावा, गाडी असावी, नोकरीवाला नवरा असावा, तसली अपेक्षा कसलीच केली नव्हती. मला एकच अपेक्षा होती बरं का, बाथरूम, संडास बाथरूम असावं घरी. <laughs> ते बी नव्हतं, ते बी नव्हतं, पण ॲडजस्ट केलं. म्हणलं बदलणार, हां बदलणार म्हणलं, परत कधी नाही कधी बदलत असायचे दिवस.
तरी पण तुम्हाला ॲक्सेप्ट केलं पूजा.
आणि डोक्यात म्हणजे घराचा ते काही विचारच आला नव्हता. माझं कॉन्सन्ट्रेशन फक्त ह्यांच्यावरच होतं. घरदार म्हणजे ते म्हणतात का आंधळे प्रेमात आंधळे झाल्यासारखं, तर मला बाकीचं काहीच म्हणजे आठवत बी नव्हतं आणि कशाचा विचार बी डोक्यात नव्हता, फक्त ह्यांच्यासोबत बोलायचे. आणि मग झालं लग्न, ते झाल्यावर <clears throat> आमची तारीख धरली होती, 5-6 दिवसाने लग्न होती. तर त्यावेळेस सुट्ट्या पण लागल्या होत्या शाळेला, कॉलेजला. मग पहिला पास होता, पास काढून आम्ही, मी न माझ्या भावाची पोरगी ती माझ्यासोबत असायची. मग ये आलो तिथं पहिल्यांदा लग्नाचा बाजार आम्ही मिळून केला आहे दोघांनी. आमच्या लग्नाचा बाजार, बाशिंग ती घेतली होती. नवरा बायको बाजारात <laughs> फिरत होतो बाजार करायला.
का तर तिचं कॉलेज होतं, त्या दिवशी कॉलेजला आलती आणि आम्ही बाजारला आलतो. <laughs> हो का?
सुट्ट्या लागल्या होत्या त्यावेळेस. आणि
मग काय बहाणा करून भेटायला आलती का काय मला तो?
पास होता म्हणल्यावर पास कशाला ते करायचं.
होय,
मग <clears throat> झाले 5-6 दिवसात लग्न, ती जवळ आले, झाले मग लग्न फिग्न.
लग्न झाले. पूजा हळदीला आलती आधी 2 दिवस, म्हणजे रविवारीच लग्न होती.
हां शुक्रवारी
शुक्रवारी आलती का तर शनिवारी नवरी येत नाही ना, त्याच्यामुळं. बाकी आमच्या सगळ्या गोष्टी सोमवारी झाल्या, फक्त लग्न आमचं रविवारी झालं. आहे का नाही?
म्हणजे खुश असं कोणी इतकं लग्नात नव्हतंच बरं का, सगळी कुचंबल्यासारखेच होते.
का तर विरोधातच लग्न होती.
विरोधात लग्न असलं म्हणजे सारखं मीच तेवढी खुश होते
नवरी आणि नवरीचा बाप खुश होती दोघं जण, बहिणी.
आणि माझ्या बहिणी पण, ती बी बहिणीचं नवरा नव्हतं म्हणून बहिणी बी खुश नव्हत्या.
का तर त्यांच्या मनात लय होतं. हां,
तर अशा परिस्थितीत आमचं लग्न झालं बघा.
म्हणजे एवढ्या अडचणी होत्या त्या टायमाला पूजेने बी काही देवाला मागणी मागितली होती.
तर ज्यावेळेस लईच विरोध, लईच म्हणजे लईच म्हणायला लागले नग नग नग, तर आम्हाला लई कसं वाटायला लागलं. त्यावेळेस मी 16 सोमवार धरलं होतं बरं का. सोमवार मी धरत होते, पण लग्नानंतर सोडलं, ही धरतात आता. आणि मग 16 सोमवाराचं व्रत करत होते मी, म्हणजे कुणाला माहीत नव्हतं पण मी करत होते सोमवार, आणि मनापासून त्याच्यावर श्रद्धा होते. आणि टेन्शन मला त्या गोष्टीचं कधीच आलं नाही, कारण मला म्हणजे ते म्हणत नाही ते कळल्यासारखंच व्हायचं, तसंच मला व्हायचं. काय टेन्शन होतं, लग्न होणारच आहे, ते असं लग्न झालं. त्याच्यात बी लग्न झाल्यावर बी लई अडचणी यायच्या.
लग्नाला मग ज्याच्या विरोधात ते आले नाही ती साडू, कोणीच आलं नाही.
कुणी कामं धरली लग्नाची दुसरी.
हां, का तर त्यांना इंटरेस्टच नव्हता लग्नात कोणाला. मग येणार नाही म्हणले. भाऊ म्हणलं जा चल, कोण नाही आले तर नाही आले, मी एकटा तर जाईन, कोणी नाही काय येऊ द्या. म्हणून भाऊ आलं. लग्न वगैरे मस्तपैकी झाली. आणि आमचे लग्न झाल्याच्या नंतरचा आमचा प्रपंच कसा झाला किंवा आम्हाला आयुष्यात कशा कशा अडचणी येत गेल्या ती पण तुम्हाला आम्ही सांगणार आहे. तर तुम्ही असेच घरपरपंचा या चॅनलला बघा पुढं आमची स्टोरी कशी आहे लग्नाची कशी नाही.
नकटीच्या लग्नाला 17चे लग्न म्हणते ते, तसं आमचं काम झालं लग्न होऊन सुद्धा.
17 एक ना <laughs> झालंय झालंय झालं, चालतंय. तर बघा पुढच्या भागात दाखवा आम्ही आमची मॅरेज म्हणजे आमच्या लग्नाच्या पुढची सुरुवात कशी झाली किंवा आम्हाला ते दिवस कसं गेलं बघूयात आपण पुढच्या भागामध्ये. बाय.